नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये गावरान पद्धतीने काळ्या घेवड्याची भाजी पाहणार आहोत. तर ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, भात कशाबरोबर खाऊ शकता आणि अतिशय सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नक्की रेसिपी आवडली तर ट्राय करा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे काळा घेवडा स्वच्छ साफ करून घेतलेला आहे आणि हे दाणे छान दोन ते तीन पाण्याने धुवून घेणे, जेणेकरून जी पांढरी साल असते ती निघली जाईल आणि आपले हे घेवड्याचे दाणे छान स्वच्छ होतील. तर इथे भाजी बनायला घेऊया. कढईमध्ये एक ते दीड पळी तेल घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी अर्धा लहान चमचा, जिरे अर्धा लहान चमचा, तसेच हिंग घेतलेला आहे पाव लहान चमचा. इथे खोबरं, लसूण तसेच कोथिंबीरचे वाटण टाकले दोन चमचे. इथे वाटण तुमच्या आवडीनुसार लसूण व खोबरं घेऊ शकता. तसेच बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा, तोही छान आपल्याला नरम होईपर्यंत मध्यम ते मोठ्या आचेवर छान परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा पाहू शकता छान नरम असा भाजला गेला आहे. भाजल्यानंतर लगेच घेवड्याचे दाणे ह्यामध्ये टाकून हा घेवडा आपल्याला मध्यम आचेवर दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता घेवडा छान परतल्याने लवकर शिजला जातो, तशी त्याला चवही छान येते. तर इथे गॅसची फ्लेम लो करून हा घेवडा आपल्याला झाकून दोन ते तीन मिनटं शिजू द्यायचा आहे. तर इथे पाहू शकता दोन ते तीन मिनटानंतर आपला घेवडा छान ह्या तेलामध्ये भाजला गेलेला आहे. भाजल्यानंतर पुन्हा एकदा छान दोन ते तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर ह्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत. तर इथे कांदा लसूण मसाला घेतला आहे दीड चमचा, तुम्ही कोणतेही लाल तिखट घेऊ शकता. तसेच हळद अर्धा लहान चमचा, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर, तसेच धने पावडर घेतले आहे एक लहान चमचा. तर इथे कांदा लसूण कांदा लसूण मसाला वापरल्याने गरम मसाला वापरला नाही, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वापरू शकता. तर मसाले छान तेलामध्ये परतल्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट टाकलेले दोन मोठे चमचे, तेही छान ह्यामध्ये परतून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचे कूट परतल्यानंतर ह्यामध्ये गरम पाणी टाकायचे आवश्यकतेनुसार. भाजी तुम्हाला किती दाटसर पातळ पाहिजे त्यानुसार गरम पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी दोन लहान ग्लास पाणी ओतलेले आहे, मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तसेच मीठ छान ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि इथे गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर ठेवून झाकण ठेवायचे आहे आणि ही भाजी आपल्याला नऊ ते दहा मिनटं छान शिजू द्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान आपली ही भाजी दाटसर अशी बनलेली आहे. तर इथे भाजी जसजशी थंड होत जाईल तर तशी अतिशय अजून दाटसर होऊन जाते. तर इथे बा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, तीही छान मिक्स करून घेते. आणि इथे पाहू शकता घेवडाही आपला छान मऊसूत असा शिजलेला आहे. तर आपली ही काळ्या घेवड्याची भाजी तयार आहे. तर ही भाजी नक्की एकदा ट्राय करा, अतिशय चविष्ट लागते. आणि ही भाजी तुम्ही भात, चपाती, भाकरी कशाबरोबर खाऊ शकता. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.